नमस्कार मंडळी, मी संतोष तुमचं स्वागत करतो भारत दर्शन यात्रा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे दाभरूळ येथे. दाभरूळ येथून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या डोंगरावरील गुगला देवीच्या मंदिरात आता मी जाणार आहे. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तो आहे संभाजीनगर बीड रस्ता. बीड इथून सत्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे या बाजूला आणि संभाजीनगर शहर इथून चाळीस किलोमीटर अंतर आहे अंतरावर आहे या बाजूला. आणि दाभरूळ जे गाव आहे तिथून दोन किलोमीटर अंतरावर डोंगरावर देवीचं मंदिर आहे, Gugala Devi mandir. तर चला तर आता आपण गुगला देवी मंदिराच्या तिकडे जाऊयात.
संभाजीनगर बीड हायवेच्या शेजारीच असलेले आकर्षक रंगकाम केलेले हे भव्य असे प्रवेशद्वार आणि उंच डोंगरावर दिसणारे गुगळा देवीचे मंदिर हायवेवरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाचे लक्ष वेधून घेते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डोंगरावर असलेले Gugala Devi mandir आणि येथील परिसर दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा.
या इथून या अशा पायऱ्या आहेत मंदिराकडे जाण्यासाठी आणि रस्त्याने गाडीनेही जाता येतं.
दाभरूळ हे गाव संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात आहे. दाभरूळ पासून संभाजीनगरकडे जाताना अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर डाव्या बाजूला उंच डोंगरावर गुगळा देवीचे मंदिर आहे. दरवर्षी नवरात्रात नऊ दिवस आणि चैत्र पौर्णिमेला येथे मोठ्या संख्येने भाविक गुगळा देवीच्या दर्शनाला येत असतात.
इथून एक वळण आहे आणि नंतर हा रस्ता सरळ मंदिराकडे जातो.
हायवे जवळ असलेल्या मुख्य प्रवेशद्वारापासून पायी पायऱ्या चढून मंदिराकडे जाण्यासाठी अर्धा किलोमीटर तर रस्त्याने जाण्यासाठी एक किलोमीटर इतकं अंतर आहे.
पायऱ्याने आपण या इथे येतो आणि या इकडं मंदिर आहे, इकडं मंदिर आहे.
असे व्हिडिओ बनवण्यासाठी फार मेहनत लागते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे माझे प्रोत्साहन वाढते आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा.
आता मी Gugala Devi मंदिराजवळ आलेलो आहे. हे मा इथं मंदिर आहे, समोरच दीपमाळ आहे आणि देवीचं मंदिर मागे आहे. तर चला तर आता आपण मंदिरात जाऊयात.
आता मी मंदिराच्या सभामंडपात आलो आहे. येथे शिवलिंग, नंदीदेव आणि श्री गणेशाची शेंदुरात्मक मूर्ती आहे. समोरच होमकुंड आहे आणि मंदिराच्या गाभाऱ्यात Gugala Devi विराजमान आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात चौथऱ्यावर देवीच्या तीन मूर्त्या आहेत. देवीला प्रदक्षिणा घालण्यासाठी इकडून रस्ता आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला थोडी मोकळी जागा असून बाजूलाच मोठा डोंगर आहे.
आता आपण देवीचं दर्शन घेतलं, Gugala Devi. आता इथून दिसणारं हे निसर्गरम्य दृश्य आता मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि संभाजीनगर बीड जो हायवे आहे रस्ता, तोही दाखवणार आहे.
एक विनंती आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. शेअर केल्यामुळे इतरांनाही या ठिकाणाची माहिती होईल आणि गुगळा देवीचे दर्शन घडेल.
आता मी जे प्रवेशद्वार दाखवलं होतं व्हिडिओच्या सुरुवातीला, तेच हे प्रवेशद्वार आहे.
रस्त्याच्या बाजूला असलेले सुंदर असे प्रवेशद्वार, हायवेवरून जाणारी वाहने, दाभरूळ हे गाव, शेती आणि लांब पसरलेल्या डोंगर रांगा हे सर्व पाहण्यासाठी आणि Gugala देवीचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणाला एकदा अवश्य भेट द्या.
इकडं दाखव. ह्या इकडं असं संभाजीनगरकडे चाललेत ह्या गाड्या.
या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. तुम्ही जर या हायवेने जात असाल, संभाजीनगर बीड रस्त्याने तुम्ही जर जात असाल आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर डोंगरावर असलेल्या Gugala Devi मंदिराला अवश्य भेट द्या. Gugala Devi आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना करतो आणि निरोप घेतो. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
दाभरूळ पासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर रोहिलागड येथील चिलमखडा आणि महादेव मंदिराचा व्हिडिओ मी या अगोदरच आपल्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओही आपण पाहू शकता.